नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं भारूड सादर करणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीनच सुनबाई आली माझ्या घरात, तिनंच काढली बाई माझी वरात. नवीनच सुनबाई आली माझ्या घरात, तिनंच काढली बाई माझी वरात. हो, येताच म्हणाली बाजूला सरका, तुमचं येतं काही चालणार नाही बरं का. आहो, येताच म्हणाली मला बाजूला सरका, तुमचं येतं काही चालणार नाही बरं का. अन बोलायला लागली सुनबाई जोरात, बोलायला लागली सुनबाई जोरात, तिनंच काढली बाई माझी वरात, तिनंच काढली बाई माझी वरात. नवीनच सुनबाई आली माझ्या घरात, नवीनच सुनबाई आली माझ्या घरात, तिनेच काढली बाई माझी वरात, तिनंच काढली बाई माझी वरात. हो, नवऱ्याला म्हणते मुठीत ठेवीन, अहो नवऱ्याला म्हणते मुठीत ठेवीन, सासूबाई तुम्हाला इंगा दावीन, आणि सासूबाई तुम्हाला इंगा दावीन. फिरायला चालली बसा तुम्ही दारात, फिरायला चालली बसा तुम्ही दारात, तिनंच काढली बाई माझी वरात, तिनंच काढली बाई माझी वरात. नवीनच सुनबाई आली माझ्या घरात, नवीनच सुनबाई आली माझ्या घरात, तिनंच काढली बाई माझी वरात, तिनंच काढली बाई माझी वरात. हो, सासूबाई नको तुमच्या लेकी लेकी, राहतील तुमचे काही बाकी. सासूबाई नको तुमच्या लेकी, राहिलं नाही तुमचं काही बाकी. जीवाचं पडलंय माझं बाई घोरात, जीवच पडलाय बाई माझं घोरात. नवीनच सुनबाई आली माझ्या घरात, नवीनच सुनबाई आली माझ्या घरात, नवीनच सुनबाई आली माझ्या घरात, तिनंच काढली बाई माझी वरात, तिनंच काढली बाई माझी वरात. हो, चालू नको ग तुझा तोरा, सोड बाई माझा रस्ता सोडा. आणि चालू नको ग बाई तुझाच तोरा, सोड बाई माझा रस्ता सोडा. जाते बाई मी देवीच्या देवळात, आणि जाते बाई मी देवीच्या देवळात. तिनेच काढली बाई माझी वरात, तिनेच काढली बाई माझी वरात. नवीनच सुनबाई आली माझ्या घरात, नवीनच सुनबाई आली माझ्या घरात. तिनेच काढली बाई माझी वरात, तिनेच काढली बाई माझी वरात. हो, तिनेच काढली बाई माझी वरात. धन्यवाद.